नमस्कार मित्रांनो, पारू तीस जुलै भागामध्ये प्रीतमच्या प्रेझेंटेशनवर खूप खुश होतात आणि म्हणतात, असं वाटत होतं आदित्य सरच बोलतायत. ते आता त्याचं भरभरून कौतुक करतात आणि डील फिक्स म्हणून निघून जातात. प्रियाला खूप आनंद होतो. ती म्हणते, Pritam sir, I am proud of you. इकडे आदित्य हरीशचा पाठलाग करत असतो, ते पण पावसामध्ये. तेवढ्यात रिक्षा येते आणि हरीश रिक्षात बसतो आणि निघून जातो. त्याच वेळेस इकडे पारू मंगळसूत्र काढते आणि म्हणते, खरं तर हे मंगळसूत्र काढायची माझी अजिबात इच्छा नाही, पण मला माहिती आहे आमच्या दोघांच्या नात्याला कुणीही मान्य करणार नाही, पण देवा तू याची काळजी घे आणि त्यांच्यावर कुठलंही संकट येऊ देऊ नको. ती आता झाडाला मंगळसूत्र अडकवते. हरीश गेला म्हणून आदित्य रस्त्यावर उभा असतो. तेवढ्यात एक गाडी येते आणि आदित्यला उडवते. गाडीच्या धक्क्याने तो वर उडतो आणि रस्त्यावर पडतो. त्याच वेळेस इकडे आयल्याचा पण दिवा विझतो. ती म्हणते, श्रीकांत. श्रीकांत म्हणतो, आयल्या तू एवढी का घाबरतेस? अगं वारं सुटलं ना, त्यामुळे दिवा विझला असेल. तेवढ्यात दामिनी पळत येते आणि म्हणते, दिवा विझला? आता मात्र आयल्या खूप सैरभैर होते आणि हॉलमध्ये येते. श्रीकांत म्हणतो, आयल्या तू एवढी का अस्वस्थ होते? अगं येईल आदित्य. आयल्या म्हणते, श्रीकांत आदित्यला फोन कर. तो त्याला फोन करतो पण फोन बंद येतो. आयल्या म्हणते, हा आदित्य पण ना काही गरज होती का जायची? आता तो आला ना त्याला चांगली खडसावते. एवढा कुठे गेला हा मुलगा, त्याचा फोन बंद येतोय. तेवढ्यात फोन येतो. आयल्या म्हणते, आदित्य अरे कुठे गेलास तू? आम्ही वाट बघतोय तुझी. तेवढ्यात आवाज येतो, हॅलो, मी सिटी हॉस्पिटलमधून बोलतोय. तुमचा मुलगा आदित्य किर्लोस्कर यांचा ॲक्सिडेंट झाला आहे. तुम्ही ताबडतोब हॉस्पिटलमध्ये या. आता आयल्या फारच हादरून जाते. श्रीकांत म्हणतो, आयल्या काय झालं? अगं काय झालं? आयल्या म्हणते, आदित्यचा ॲक्सिडेंट झाला आहे, आपल्याला ताबडतोब सिटी हॉस्पिटलला जायला पाहिजे. हे ऐकून दामिनीला खूप आनंद होतो. दामिनी म्हणते, अरे बाप रे, आदित्यचा ॲक्सिडेंट झाला. तिचं नाटक चालू असतं पण श्रीकांत आणि आयल्या निघून जातात. दामिनी वर बघते आणि त्यांच्या मागे पळते. आता सावित्रीला आठवतं पारू बोललेली, सावित्री आत्या हे मंगळसूत्र मी पहिले पण काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेस आदित्य सरांवर संकट आलं होतं. आता सगळे हॉस्पिटलमध्ये जातात. तेवढ्यात डॉक्टर येत असतात. आयल्या म्हणते, कसं आहे आदित्य? डॉक्टर म्हणतात, त्यांचा खूप मेजर ॲक्सिडेंट झाला आणि त्यांच्या मेंदूला मार लागलाय. थोड्या वेळात रिपोर्ट येतील, मग कळेल आपल्याला काय ते. श्रीकांत म्हणतो, हे कधी कुठं कसं झालं हे माहिती आहे का? डॉक्टर सांगतात, डिटेल्स माहीत नाही, पण त्यांना एका वाहनाने उडवलं आणि त्यांची तब्येत पण खूप क्रिटिकल आहे. श्रीकांत म्हणतो, डॉक्टर आदित्यला जगातील बेस्ट ट्रीटमेंट मिळायला हवी. बाहेरून डॉक्टरची टीम बोलवायची असेल तर बोलवा, पण आदित्य लवकर बरा व्हायला हवा.
ते म्हणतात, हे बघा, आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करतोय, पण आमच्या हातात काही नाही. अहिल्या म्हणते, तुमच्या हातात काही नसेल तर तुम्ही घरी जाऊन बसा, ह्या देशामध्ये अजून चांगले डॉक्टर आहेत. ते म्हणतात, मॅडम आम्ही प्रयत्न करतो. अहिल्या म्हणते, फक्त प्रयत्न करू नका, उपचार करा, तो बरा झालाच पाहिजे. तो कुणी साधासुद्धा नाही, आदित्य किर्लोस्कर आहे, अहिल्या किर्लोस्करचा मुलगा. तेवढ्या दिशा पळत येते. अहिल्या म्हणते, संघर्षाला कधी घाबरला नाही तो, त्याला बरं व्हावंच लागेल. आता दामिनी दिशाला खुणवते. आता अहिल्या आदित्यला बघते आणि तिला आठवतं त्याचं बोलणं, माझी आई माझ्यासाठी देव आहे, श्वास आहे. आता ती आतमध्ये जाते आणि म्हणते, आदित्य रागावलास का रे? अरे मी तुझ्यावर रागवले आई म्हणूनच ना, तुला एवढा राग आला का? तू इथे येऊन झोपलास? अरे ही काही झोपायची जागा आहे का? हे बघ आदित्य, तुला बरं व्हावंच लागेल. हे सगळं किर्लोस्करांचं साम्राज्य तू उभा केलंस आणि माझ्या खंबीर आदित्यासाठी हा किरकोळ ॲक्सिडेंट काय आहे रे? एक गोष्ट लक्षात ठेव, साक्षात मृत्यूसुद्धा तुला माझ्यापासून नाही हिरवू शकत. कुठलेही संकट तुझ्यापर्यंत पोहोचण्याच्या आधी त्याला माझा सामना करावा लागेल. ही अहिल्या किर्लोस्कर स्वतः पण हरणार नाही आणि तिच्या मुलाला पण हरू देणार नाही, मला पूर्ण विश्वास आहे. इकडे दामिनी दिशाला म्हणते, तुला काय वाटतं, आदित्य मरेल की जगेल? दिशा म्हणते, जाऊ दे ना, मेला तरी आपल्याला काय, तुला आणि मला काही फरक पडणार आहे का? आता दामिनी स्माईल करते आणि मान हलवते. पारू आदित्यच्या बेडरूममध्ये जाते आणि तिला त्याचं पहिलं आजारपण आठवतं. ती म्हणते, आदित्य सर, मी जरी मंगळसूत्र काढलं ना तरी मी स्वतःला तुमची बायकोच मानणार. आता तुमच्याशिवाय माझ्या आयुष्यामध्ये कोणीच नाही येणार. आता पारू बरंच काही बोलते आणि जास्वंदीच्या फुलाकडं बघते. तिला आदित्यची आठवण येते. तेवढ्यात सावित्री पळत येते आणि म्हणते, पारू अगं चल पटकन. पारू म्हणते, सावित्री आत्या काय झालं? सावित्री म्हणते, अगं आदित्य सरांचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. पारू म्हणते, काय? आणि मोठ्याने ओरडते, आदित्य सर. आता दोघी पण हॉस्पिटलकडे धाव घेतात. डॉक्टर येतात. अहिल्या आणि श्रीकांत म्हणतात, काय रिपोर्ट आले? डॉक्टर म्हणतात, ज्याची भीती होती ना तेच झालं, मेंदूला मार लागलाय आणि यामधून ते कधी बाहेर येतील ते सांगता येत नाही. आता मात्र अहिल्या आणि श्रीकांतच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते, श्रीकांत आपण आदित्यला परदेशात हलवूया. श्रीकांत म्हणतो, अहिल्या तू काळजी करू नको, आपण सगळं करूया, पण तू स्थिर राहा, तू अशी हताश नको होऊ. अहिल्या म्हणते, अजिबात नाही, मी माझ्या आदित्याला बरं करणार म्हणजे करणार. पण प्रीतम कुठे? श्रीकांत म्हणतो, तो येत असेल. अहिल्या म्हणते, श्रीकांत आणि ज्या गाडीने आदित्याला उडवलं त्या गाडीचे सगळे डिटेल्स मला हवेत. पारू आणि सावित्री येतात. सावित्री विचारत असते, तेवढ्यात दिशा आणि दामिनी येतात. दिशा म्हणते, ए तुझं काय गे इथे काम? तू विसरली का तू एक साधी मेड आहेस आणि इथे फक्त किर्लोस्करांची फॅमिली आहे. दामिनी म्हणते, काय आलीस तिथे, काय काम आहे तुझं? पारू म्हणते, हे बघा, तुम्हाला मला जे काय बोलायचं ना ते बोला, पण मला आता जाऊ द्या. आता दोघी पारूला बरंच काही बोलतात. दिशा म्हणते, काय गं, आदित्य तुलाच भेटायला आला होता ना? तुझं लग्न मोडलं होतं म्हणून तो टेन्शनमध्ये होता आणि तुझ्यासाठी तो हरीशला शोधायला गेला, बरोबर ना? आणि तुझ्याचमुळे हे सगळं घडलं. आता पारूला आठवतं एका गुरुजींचं बोलणं. आत्ता इथून तरुण गेला, तू त्याला बघितलंस का? कारण आजचा दिवस त्याच्यासाठी अजिबात चांगलं नाही, त्याच्या जीवावर बेतू शकतं. आता पारूला काय कळायचं ते कळून जातं. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.